कल्पना करा, तुमच्या आयुष्यात दोन दरवाजे आहेत. एका दरवाजावर लिहिलं आहे, बस एवढंच होऊ शकतं. तुम्ही जितके आहात, जितकं कळतं, जितकं जमेल, ते सगळं आता ठरलेलं आहे. तुम्ही हुशार असाल तर ठीक, नसाल तर तुमचं नशीबच खराब. चुका म्हणजे लाज, प्रयत्न म्हणजे कमकुवतपणा आणि अपयश म्हणजे तुमच्या क्षमतेवर अंतिम शिक्का. आणि दुसऱ्या दरवाजावर लिहिलं आहे, अजून. हो, फक्त एक शब्द, अजून. तुमच्याकडे आज जे नाही ते उद्या मिळू शकतं. तुम्ही शिकू शकता, वाढू शकता, बदलू शकता. हुशारी ही जन्मजात नसून घडवता येणारी गोष्ट आहे. चुका म्हणजे संधी, प्रयत्न म्हणजे शक्ती आणि अपयश म्हणजे पुढच्या यशाचं प्रशिक्षण. आणि या दोन्ही दरवाजांमधला फरक काय? तो म्हणजे तुम्ही तुमच्या मनात स्वतःबद्दल काय मानता. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची क्षमता निश्चित आहे, मर्यादित आहे, तर तुम्ही पहिला दरवाजा निवडाल. पण जर तुम्हाला वाटत असेल की तुमची क्षमता वाढू शकते, विकसित होऊ शकते, तर तुम्ही दुसरा दरवाजा उघडाल. हा फरक म्हणजे Mindset. आणि याच माइंडसेटबद्दल मानसशास्त्रज्ञ आणि प्रोफेसर Carol S. Dweck यांनी त्यांच्या पुस्तकात खूप सखोल आणि संशोधनाधारित पद्धतीने सांगितलं आहे. हे पुस्तक फक्त यश मिळवण्याबद्दल नाहीये. हे पुस्तक आपलं आयुष्य कसं बघायचं, समस्या कशा हाताळायच्या, शिकण्याकडे कसं पाहायचं, स्वतःकडे आणि इतरांकडे आपण कोणत्या नजरेने पाहतो याबद्दल आहे. चला तर मग आज आपण समजून घेऊ Mindset: The New Psychology of Success, लेखिका Carol S. Dweck यांच्या सन्मानपूर्वक sagatath. भाग एक, Fixed Mindset विरुद्ध ग्रोथ Mindset. Carol Dweck म्हणतात की जगात दोन प्रकारचे मनाचे दृष्टिकोन किंवा Mindset असतात. पहिला Fixed Mindset, दुसरा ग्रोथ Mindset. Fixed mindset असलेला माणूस मानतो की हुशारी, बुद्धी, प्रतिभा, क्षमता या सगळ्या गोष्टी जन्मापासून मिळतात, त्या बदलत नाहीत. त्यामुळे अशा मनाच्या लोकांना चुकीची भीती असते, कारण चूक झाली तर ते स्वतःलाच दोष देतात, मीच कमी आहे. उदाहरणार्थ, एक विद्यार्थी गणितात चुकला. ग्रोथ Mindset असलेला म्हणतो, मी अजून शिकलो नाही, मी शिकू शकतो. Fixed Mindset असलेला म्हणतो, गणित माझ्यापासून होत नाही, बस. Fixed Mindset असलेल्या लोकांना कौतुकसुद्धा चुकीच्या पद्धतीने लागतं. जर त्यांना लोक म्हणाले, तू खूप हुशार आहेस, तर ते त्या हुशारीला टिकवण्यासाठी जोखीम घेणं बंद करतात, कारण जर ते अपयशी झाले तर त्यांची हुशारीवरच प्रश्नचिन्ह येईल. ग्रोथ Mindset असलेले लोक पूर्ण वेगळे असतात. त्यांना कळतं की क्षमता ही लवचिक असते. ते शिकतात, सराव करतात, वाढतात. चूक म्हणजे प्रगती, प्रयत्न म्हणजे शक्ती आणि अपयश म्हणजे पुढच्या यशाचं प्रशिक्षण. आयुष्यात यशस्वी झालेल्या बहुतेक लोकांच्या मागे ग्रोथ Mindset असतं. ते कितीही प्रतिभावान नसले तरी ते हार मानत नाहीत. ते नवीन कौशल्य शिकत राहतात आणि म्हणूनच ते वाढतात. सुंदर मुद्दा असा की Mindset जन्मजात नसतो, तो घडवता येतो. आपण आपला Mindset बदलू शकतो.
भाग दोन, शाळा, शिक्षण आणि पालकत्वातील Mindset. या भागात Carol Dweck सांगतात की मुलांना कसं कौतुक केलं जातं याचा त्यांच्या Mindset वर फार मोठा परिणाम होतो. उदाहरणार्थ, जर मुलाला नेहमी असं सांगितलं, तू खूप हुशार आहेस, तर तो फिक्स Mindset कडे झुकतो, कारण त्याला वाटतं की हुशारी टिकवायची म्हणजे चुका टाळायच्या. पण जर आपण मुलांना असं सांगितलं, तू खूप प्रयत्न केलेस, तू शिकण्याची इच्छा दाखवलीस, तू हार मानली नाहीस, तर ते ग्रोथ Mindset कडे वळतात. शाळा आणि पालक अनेकदा मुलांच्या चुका कमी करून त्यांचं रक्षण करतात. पण चुका लपवली तर मुलं कमकुवत बनतात. चुका स्वीकारल्या आणि त्यातून शिकायला शिकवलं तर मुलं मजबूत बनतात. हे फक्त मुलांसाठी नाही, आपल्या आयुष्यातही लागू होतं. कधी तुम्ही एखादं काम फक्त म्हणून टाळलंय की जर चूक झाली तर लोक काय म्हणतील? हा फिक्स्ड Mindset चा आवाज असतो. त्याला ताब्यात घ्या. त्याला सांगा, अजून मी अजून शिकलो नाही, पण शिकू शकतो. मी अजून वाढलो नाही, पण मी वाढेन. भाग तीन, नातेसंबंधातील Mindset. हे पुस्तक फक्त अभ्यास किंवा कामापुरता नाहीये. नात्यांमध्येही Mindset खूप महत्वाचं असतं. Fixed mindset असलेले लोक नात्यात म्हणतात, कोणीतरी परफेक्ट असतो ज्याच्यामुळे आपल्याला परफेक्ट वाटतं. जर मतभेद आले तर नातं खराब. ग्रोथ Mindset वाले लोक म्हणतात, नातं म्हणजे वाढ, मतभेद म्हणजे समजून घेण्याची आणि एकत्र मजबूत होण्याची संधी. जर तुम्हाला तुमचं नातं खूप परिपक्व, मजबूत आणि वास्तविक बनवायचं असेल तर ग्रोथ Mindset आवश्यक आहे. भाग चार, करिअर, व्यवसाय आणि Mindset. यशस्वी लोक आणि कंपन्यांचं एक सामायिक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा ग्रोथ Mindset. महान खेळाडू, वैज्ञानिक, उद्योजक, कलाकार यांना जन्मजात प्रतिभा होती म्हणून ते यशस्वी झाले असं नाही. त्यांनी मेहनत केली, ते हार मानले नाहीत, त्यांनी अपयशांमधून शिकण्याची सवय ठेवली. ग्रोथ Mindset असलेल्या लोकांना काम कठीण झालं तरी ते पुढे जातात. Fixed mindset असलेले म्हणतात, नाही जमलं तर मी कमजोर आहे. ग्रोथ Mindset वाले म्हणतात, अजून काम करतो, अजून शिकतो, अजून वाढतो. लेखिकेचा मेसेज. Carol ड्वेकचा मूळ संदेश साधा आहे. तुम्ही आज जे आहात त्यापेक्षा जास्त बनू शकता. तुम्ही आपल्या आयुष्याची क्षमता वाढवू शकता. तुम्ही आपली बुद्धी, कौशल्य, भावनात्मक नियंत्रण आणि व्यक्तिमत्व घडवू शकता. तुमची सुरुवात कुठून झाली याला फारसा अर्थ नाही. तुम्ही कुठपर्यंत जाऊ शकता हे तुमचा Mindset ठरवतं. म्हणून लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात कधीही असं म्हणू नका की मला नाही जमत. तिथे एक शब्द जोडा, अजून. मी अजून शिकलो नाही, मी अजून वाढलो नाही, मी अजून तयार झालो नाही, पण मी होणार आहे. हीच Mindset ची ताकद आहे. जर तुम्हाला अशाच प्रेरणादायी, जीवन बदलणाऱ्या पुस्तकांचे मराठी सारांश ऐकायचे असतील तर BookBoli ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्ही The Power of Your Subconscious Mindचा सारांश अजून पाहिला नसेल तर आत्ता जा आणि तो व्हिडिओ पहा. तो तुमच्या मनाच्या मर्यादा मोडून काढेल. धन्यवाद. BookBoli सोबत वाढत रहा.